सोलापुर शहर में 10-10 दिन तक पानी नहीं आ रहा है और यहाँ पर पाइप्स फूट रहे हैं। ये देखो पानी, ये सोलापुर टू मोहोळ का हाईवे है, लांबोटी के पास का ये वीडियो है।
उजनी सोलापूर दुहेरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. पाकणीपर्यंत पाण्याची टेस्टिंग घेतलेली आहे आपण. हे पाणी पुढे सोरेगावला घेऊन जायचं आहे. टेस्टिंग घेतल्यानंतर आम्ही पूर्ण मागं लाईन मॉनिटर करत चाललेलो आहोत आणि दोन ठिकाणी एअरवॉलमधनं पाणी सोडून त्याचं हेड आणि फ्लश करून घेतलेलं आहे.
लोकांमध्ये एक असा समज झाला की नवीन पाईपलाईन फुटली आहे, त्या संदर्भात आपलं काय सांगणं?
नाही, नवीन लाईन फुटलेली नाही, आम्ही स्वतःच पाणी फ्लश करून हे केलेलं आहे.
तर एक असं एक म्हणणं आहे लोकांचं की लाखो लिटर पाणी महानगरपालिकेनं वाया घालवलेलं आहे. या संदर्भात आपण परवानगी घेतली का एवढं पाणी?
नाही, टेस्टिंग मध्ये पाणी वाया घातलं म्हणल्यानंतर आता हे पाणी लवकर, जेवढा लवकर टेस्ट करू तेवढा लवकर शहराला वापरायला मिळणार आहे. लाईन फ्लश करावं लागणार आहे, कारण लाईन घालत असताना आम्ही टेस्टिंगसाठी विहिरीचं पाणी, इकडं तिकडं पाणी आणलं, गढूळ पाणी आहे, ते सगळं पाणी काढून डॅम मधलं पाणी क्लिअर घ्यायचा प्रयत्न आहे.
हे कधीपर्यंत सोलापूरवासियांना समांतर जलवाहिनीचं पाणी
हे 15 दिवसामध्ये जून एंड पर्यंत, आपलं 15 जून पर्यंत पूर्ण करून आम्ही पाणी पुरवठा चालू करतो.
आता जी प्रोसेस केलात, पाणी गळले असं लोकांचा समज आहे, परंतु हे अजून किती वेळा टेस्टिंग करावं लागणार आहे?
अजून एक दोनदा ते तीनदा हे टेस्टिंग होईल, पण आता हे टेस्टिंग पाकणीपासून सोरेगाव पर्यंत
अशा पाणी
उडायची शक्यता आहे.